किचन आणि हॉल झाडायचं ठेवलं, पहिलं दिवाणवरती बेडशीट टाकायचं चालू केलं. घरची म्हणली दिवाणवर झोपतो, तुला अक्कल बिक्कल आहे का नाही, जरा दिवाण कसा झालाय बघ की. दिवाण नाही, दिवाणवरचं बेडशीट इकडे तिकडे झाले, त्याचं दोन टायमाचं जेवण बंद करा. म्हणलं तुम्ही घरात बसायला आलाय का आमच्या घरात भांडणं लावायला आलाय? बसायचं असलं तर बसा, नाही तर निघून जावा. त्याच्यानंतर मी निघालो होतो प्यायचं पाणी आणाय. भावाला म्हणलं मार्केट गाडीला आणि चल पाणी आणायला. फिल्टरच्या प्लॅन्टवर आल्यानंतर पाण्याचं कार्ड लावले. पहिली लोक ना विहिरीचं पाणी, बोरचं पाणी प्यायची, त्यांची हाडं तवा कडक होती. आता माणूस गाडीवरून पडला ना कुठं वाकन कुठं मोडन सांगता येत नाही. कसं आहे जुनं ती सोनं, पण आता सवय लागली त्याला काय बदलू शकत नाही. मग पाणी भरून झाल्यानंतर मी भाऊ निघालो होतो घरी. घरी आल्यानंतर मी चहा चपातीचा बुकना पाडायला चालू केलं. सगळ्यात सोपा नाश्ता म्हणजे आपली चहा चपाती. मगाशी मी बेडशीट टाकताना म्हणलं किचन आणि हॉल बाजूला ठेवलं, हे काम आपलं तीनशे पासष्ट दिवस चालणार आहे, त्याच्यामुळे ह्याच्यात कुठला खंड पडू शकत नाही. माझी पाचवी पुंजतानी सटवाई आली होती. कुठल्या बी बाळाची पाचवी पुंजायची म्हणली की सटवाई येते. सटवाई म्हणली बाळा तुझ्या आईच्या आयुष्यातली काही कामं मी तुझ्या नशिबात टाकते. सटवाईला म्हणलं हीच ती कामं का? सटवाई म्हणली हा. मस्तपैकी आईने इकडं रातचा भात परतून इकडं बुकणं पाडायला चालू केलं. तर मला पण भात खाऊ वाटत होता, पण चहा चपातीचा बुकणा पाडल्यामुळं नको. घरातली सगळी कामं आवरून आमच्या इथं बैठक बसली होती आणि अशी सिटीत कोण कुणाच्या घरी जात नाही, तेवढं फक्त खेड्यातल्या लोकच अनुभवू शकतात. त्याच्यानंतर मी इकडं पप्पांचा डबा भरायला घेतला होता. पप्पांना जायचं होतं वावरात. काय आम्ही इकडं असलो की लोक तिकडं वऱ्या करतात. भरलेला पप्पांना डबा नेऊन दिला. पप्पांना म्हणलं गाडी सोडू का? पप्पा म्हणले नको, आपल्याला काही येणं नाही. मी घरामध्ये असलो का नाही घरची म्हणतात हो कामालाच गेल्याला परवडतं. घरामध्ये कच्ची केळी होती, म्हणलं आता ही कच्ची केळी धुवून त्याचं केळीचं चिप्स करावं, जमतंय का नाही बघावं एकदा ट्राय करून. त्याच्यानंतर मी केळीच्या अंगावरचे कपडे काढायला चालू केले. केळीची साल्ट घोरपडीवानी चिटकून बसली होती, नुसती वरची साल्ट निघायची. असं वाटायचं मनातून की दहा रुपयाचं केळीचं चिप्स आणलं असतं ते परवडलं असतं. त्याच्यानंतर आई म्हणले आपण बटाटो छिलतो का नाही, त्यांनी छिलून बघ बरं एकदम निघते का. आईला एक नंबर निघत होतो. आईला म्हणलं तुझं एवढं डोकं फास्ट कसं काय चालतंय? आई म्हणलं मी लागते तिचं डोकं लावते, तुझ्यावानी नाही नाही तिथं लावत. केळीची साल्ट काढून झाल्यानंतर मी इकडे केळीच्या चकल्या करायला चालू केल्या. म्हणलं का पोटाला खायचं म्हणल्यावर किती आतबावं लागतंय, दहा रुपयाचं केवढंच येतंय छटाकभर. खिसून झाल्यानंतर म्हणलं चकल्या कशा पडल्यात बघा, एक नंबर चकल्या पडल्या होत्या. आता फक्त पोटात जायचं बाकी होतं. इकडं आईने पण केळाची साल्टी काढायला चालू केलं होतं. आई म्हणली मला जमते का? आईला म्हणलं तुला कुठलं काम नाही जमत असं आहे का? आई मला म्हणली मगाच्या केळाच्या चकल्या केल्या, आता ह्याच्या जरा उभं करून बघ बरं कसं होतंय. म्हणलं तू म्हणन तसं. टॅन चकलीपेक्षा उभं केळीचं चिप्स एक नंबर झालं होतं. मग हे सगळं चिप्स कापलेलं का नाही वाळायला ठेवलं जरा. आई इकडं करंज्याचं पीठ मळत होती. मार्केटमध्ये पुन्हा एकदा करंज्या येणार आणि सकाळ संध्याकाळ बुकना पाडणार. मस्तपैकी आईने इकडं लेमनचं कोल्ड्रिंक फोडलं होतं गपचीप. नशीब मी आईला पकडलं ना, आईला म्हणलं एक घोट दे मला. आता मी एक घोट पेलो, आरा रा रा जेवलं नसल्यामुळं धूर काय नाकातूनच निघायला लागला. आई बाहेर गेली तर मी एक केळीचं चिप्स तेलात टाकून बघितलं होतं, एक नंबर फुगलं होतं. आणि ते चिप्स मी आईला दावलं. गपचिप खायचं सोडून आईच्या तोंडासमोर दावलं, मी गपचिप तोंडात टाकलं. आईला पण राग आला आणि आईने इकडे लांबडं चिप्स तळायला घेतलं. आरा रारा म्हणलं आपल्याला देते का नाही. आता मला असं वाटत होतं उगा आईच्या तोंडासमोर दावलं आणि तिच्यासमोर खाल्लं.
परत एकदा चिप्स उन्हाला ठेवलं. वल्ल असल्यामुळं काय सगळं ते कच्चंच लागायचं. आई म्हणले जा उन्हाला ठेव. केळीचं चिप्स वाळून घालून येस्तवर भावानी आणि मम्मीने केळीचा चिप्सचा बुकना पाडला. नशीब दोन तीन चिप्स राहिलं होतं ते आपल्या वाट्याचं. मला वाटलं आता खरंच आई मला चिप्स ठेवत नाही काय, तसंच झालं. त्याच्यानंतर आईने बटाट्याचं चिप्स तळलं होतं आणि आईने इकडं बुकणं पाडायला चालू केलं. मी पण गपचिप त्याच्यात हात घातला आणि बटाट्याचा चिप्सचा बुकणा पाडायला चालू केलं. आईच्या आणि माझ्यामध्ये आता कोणच येऊ शकत नाही. भाऊ तर झोपला होता. त्याच्यानंतर मी बसलो होतो जेवायला. जेवायला केलं होतं मटकी आणि बटाट्याचा चिप्स. बटाट्याचं चिप्स एवढं सगळं आपल्यासाठीच होतं आणि मटकीन चपातीचा मी इकडं बुकणा पाडायला चालू केलं. त्याच्यानंतर माझी जेवलेली भांडी घासून घेतली. माझ्यासमोरच आधी भांड्याचा पाळा आहे, त्याच्यात भांडी पडली का आई म्हणून अरे बाबा भांडी घासून कटाळा आलाय, इकडे करंजाच्या पीठचा राडा केलाय, करंजा करायच्यात का नाही आपल्याला. भांडी घासून झाल्यानंतर निवांत झोपलं. कुणाचं एक नको दोन नको. आईला पण म्हणलं तू करंजाचं पीठ मळ, तू पण दोन चार मिनिटासाठी डोळं झाकून झोप. आईला मी झोपेतून उठल्यावर आई पण झोपेतून उठली. आईला वाटलं ह्यो काय केळीचं चिप्स तळून खातोय का. अगं माझ्या ध्यानी नाही मनी नाही, तूच माझ्या आधी उठली या. भावाला वावरात औषध मारायला जायचं होतं, त्याच्यामुळं पंप भरून घेतला. त्याला तर पंप भरून नाही दिला ना म्हणतो मी नाही वावरात जाणार. अशी सेवा करावं लागते त्याची. आईने इकडं केळीचं चिप्स तळायला चालू केलं होतं. आईला म्हणलं पाटापाटा तळ बाई, तोंडाचं पाणी काय आवराना. जसं आईचं तळून झाल्यानंतर मी इकडं केळीच्या चिप्सचा बुकना पाडायला चालू केलं. आमच्या आईने इकडं शंकरपाळ्याचा बेत केला होता आणि इकडं मावशीच्या मुलीने त्याचा बुकना पाडायला चालू केलं. इकडं मावशी पण आली होती. मावशीला म्हणलं कवा आला?
तुला करंजे नाही, शंकरपाळे नाही आवडत? आवडत नाही शंकरपाळे? होय, आवडतात का नाही? का नाही खात?
आवडतात आवडतात.
हा, मग का नाही खात? दीदी खाती ना घरात?
तुला काय करायचं बरं?
हा,
तुला काय करायचंय?
मॅडमला सांगतो म्हणणार आमच्या घरी आलं ना खात नाही आणि त्यांच्या घरी असलं लय खात. का नाही खात?
तुला काय करायचं पण?
बर, मला काय करायचं सांग.
मी मावशीबरोबर बोलता बोलता शंकरपाळ्याचा बुकना पाडायला चालू केलो. आत्ता माणूस बोलतोय तर पाच मिनिटात माणूस गचकतोय, त्याच्यामुळे माणसाबरोबर बोलून चालून राहावा. ह्या जीवनात काहीच नाही. आई म्हणली दोन दिवस झालं राशन आलंय, थोडंफार खाऊन जा, तिथं गेल्यावर किती वेळ लागतोय काय माहीत. मग गरम गरम शंकरपाळ्याचा बुकना पाडायला चालू केलं. मी निघालो होतो राशन आणायला. आजच्याला राशन चालत जाऊनच आणायला लागेल, कारण का भाऊ गेला होता गाडी घेऊन औषध मारायला. माझ्या आधी इथं लोक येऊन बसली होती आणि गप्पा मारायला चालू केलं होतं. ह्या लोकांनी एका लाईनीत थांबायचं सोडून गोळका करून गप्पा मारत बसल्यात. नाईलाजाने मी पण त्यांच्यात बसलो आणि त्यांच्या गप्पा चाललेल्या गपचूप ऐकत बसलो. राशन वाटणारा माणूस आल्यानंतर गोळक्यातली माणसं उठून कुणी कुणाचा नंबर घेतला. मी आपल्या इकडे निवांत थांबलो होतो. म्हणलं यांच्या गोळक्यात आपण मोकार चेंगरायचो. नंतर तर मशनीपाशी असली गर्दी झाली की मशनीपुढं असं वाटतंय सोनंच वाटप आहे, त्याच्यामुळे लोक नुसती मागून टाकलायची.
माझा नंबर आल्यानंतर मीन भाऊ निघालो कुपन घरी घेऊन. माझ्या जिंदगीत मी पहिल्यांदाच एवढी कुपनाला गर्दी बघितली होती. त्याच्यासाठी रांगेत उभं थांबलं का नाही शिस्तीत नंबर भेटतो. सरकारच्या लक्षात आलंय लोकसंख्या पण वाढायला लागली आणि माणसाची तब्येती पण लय वाढायला लागली. त्याच्यामुळे यंदाच्या राशनपासून ज्वारी वाटायला चालू केल्या. त्याच्यानंतर मीन भाऊ जेवायला बसलो होतो. मम्मी आणि पप्पा काही शेजाराचा कार्यक्रम असल्यामुळे तिकडंच जेवून आलो होतो. जेवायला केलं होतं बटाटा आणि भाकर. मी इकडं बटाटा आणि भाकरीचा बुकना पाडायला चालू केलं. जेवण झाल्यानंतर आमची आई चपात्या लाटायला लागली. मला वाटते सकाळच्याला चपात्या करून ठेवत असं. टॅन टॅन मी नाही करंजे बनवत होतो. आई लाटून देत होती, मी करंज्या भरत होतो. आमच्या आईने जिंदगीत कधी सकाळचा स्वयंपाक संध्याकाळी केला नाही. भले माझी आई दमलेली असू दे, पण सकाळ उठून सगळ्यांसाठी स्वयंपाक करणार. कशी आहे करंजी? उद्यापासून नुसता करंजीचा बुकनाच. आईने लगेच इकडं करंजा बनवायला चालू केला. आई म्हणली करंजा बनवून जाशील नंतर मलाच तळायला लागणार, त्याच्यामुळे जमन तसं तळते. आणि आईने लगेच इकडं लाटायला पण घेतल्या. उगं नवं माय तिला आदिशक्ती म्हणतात. कुठल्या देवाच्या हातात तेवढं शस्त्र नाही तेवढं देवीच्या हातात आहे. मग अशी करंजाचं पीठ आहे ना जरा पातळ झालं होतं. आता आईने पिठी लावल्यावर जरा एक नंबर झाल्यात. कशी आहे करंजी? देवाला मला एवढंच सांगणं आहे, आता माझी वाईट वेळ चालू आहे. माझ्या वाईट वेळेत आई माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभी आहे. तशीच माझी आई मला चांगल्या काळामध्ये सुद्धा माझ्याबरोबर पाहिजे. वेळ आली तर माझं अर्ध आयुष्य माझ्या आईला दे, पण माझी आई चांगल्या काळात माझ्यासोबत पाहिजे. कडू आहे पण सत्य आहे. चांगले दिवस आले ना देव म्हणतो या आमच्या घरला. देवाला पण वाटतं ह्यानी गरिबीतच घासावा. शेवटची एक करंजी राहिली होती आणि ती सारखीच फुटायची. मला दोनदा तीनदा लय राग आला. सगळा बाकूर डब्यात वाचला आणि खायला चालू केला. म्हणलं ना बजेगी बास ना बजेगी बासुरी. समोर तळून ठेवलेल्या करंज्यामध्ये हात घातला आणि तिचा बुकना पाडायला चालू केला. म्हणलं आता मी झोपलो, सकाळी देव मला उठावतोय नाही उठावतोय, माझ्या करंज्याचा बुकना पाडायचं राहून जाईन. त्याच्यामुळे आत्ताच बुकना पाडला. आजचा ब्लॉग आवडला असेल लाईक सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night.